एस. एल. आजरेकर, कवकशास्त्रज्ञ. मुंबई राज्याच्या कृषी विभागातले पहिले वनस्पती रोगशास्त्रज्ञ एस. एल. आजरेकर हे इचलकरंजीचे रहिवासी होते. त्यांचा जन्म 28 मार्च 1883 रोजी झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरे या गावी झालं. पुढे त्यांनी पुणे इथल्या डेक्कन महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि 1903मध्ये मुंबई विद्यापीठाची विज्ञान शाखेतील पदवी संपादन केली. पुढील शिक्षणासाठी आजरेकर यांना शिष्यवृत्ती मिळाली आणि त्यानंतर त्यांनी लंडनच्या केम्ब्रिज विद्यापीठातून कवकशास्त्र हा विशेष विषय घेऊन पदवी संपादन केली. त्यानंतर भारतात परत आल्यावर पुणे कृषी महाविद्यालयातील वनस्पतीशास्त्र विभागात सहाय्यक प्राध्यापक आणि कवकशास्त्रज्ञ म्हणून ते रुजू झाले. या काळात त्यांनी कवकशास्त्र या विषयाचं अध्यापन करून बटाटा रोगावर संशोधनही केलं. कवकशास्त्र आणि वनस्पती रोगशास्त्राचं प्रशिक्षण घेतलेली एकमेव व्यक्ती असल्यानं एस. एल. आजरेकर यांची मुंबई कृषी खात्यात विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतरची 6 वर्ष त्यांनी मध्य प्रदेश सरकारच्या अधिपत्याखाली कार्य केलं. पुढे मुंबई इथल्या रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या संस्थेत त्यांची नियुक्ती झाली. 1936मध्ये अहमदाबाद इथल्या गुजरात महाविद्यालयातून कवकशास्त्र विषयाच्या प्राध्यापक पदावरून ते सेवानिवृत्त झाले आणि पुण्यामध्ये स्थायिक झाले. त्यानंतर त्यांनी कवकशास्त्र आणि वनस्पती रोगशास्त्र या विषयात विशेष रस घेऊन MSc आणि PhDच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. 12 फेब्रुवारी 1954 रोजी त्यांचं निधन झालं.